Maharashtra Police News 24.liveमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या भवानीपेठ भागामध्ये मड्डीवस्ती या भागामध्ये 248 विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार विजयकुमार देशमुख मालक यांच्याच जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांच्याशी आपण जरा थोडक्यात मुलाखत त्यांची आपण घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव युवराज विष्णू भोसले. मी मड्डी वस्तीत राहतो. ह्या भागाचा विकासाचा विषय आला, विकासाचा विकास विकास असं अपोजिशनच्या पार्टीकडं बोललं जातं आहे की या भागात विकास होत नाही आहे, या भागाचा विकास झाला नाही आहे. या भागातला सर्व कामं, स्ट्रीट लाईट असू द्या, ह्या सर्व कामं विजयकुमार देशमुख मालक असू द्या, आमचे स्थानिक मेंबर संजयभाई कनके असू द्या, आमचे तांबेताई आहेत, या भागातील सर्व कामे पूर्ण झालेले आहेत.
जे अपोजिशन पार्टी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणतात की या भागाचा अजून देशमुख मालकाने गेले 20 वर्ष झालं विकास केला नाही आहे, पाण्याचा प्रश्न सुटला नव्हता. ते आज महाविकास आघाडीच्या उमेदवार महेश कोठे अण्णांनी या भागातला बऱ्याच विकास केलेला आहे आमदार नसताना, आणि आमदार गेले 20 वर्ष काही कुठलंही काम विकासाचे केले नाहीत. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
राहिला विषय महेश अण्णा कोठे हे गेल्या 15 वर्षामध्ये कधी मड्डी वस्तीत कुठल्या भागामध्ये कुठलं त्यांचं काम हे कोणी बघितलं असं एका बी व्यक्तीने सांगावं. आणि राहिला विषय देशमुख मालकांचा, मड्डी वस्तीच्या तुम्ही जिथं एक 5 बाय 5चा जिथं बोळ असतो त्या बोळात देखील ड्रेनेज लाईन, पाण्याची लाईन, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि पेवर ब्लॉक या प्रकारचे भरपूर कामं. मी जितके कामं सांगू या मड्डी वस्ती भागात आपला दवाखाना ही सोलापुरातला सर्वात पहिला दवाखाना आपला दवाखाना ही मड्डी वस्तीत चालू झाला. त्यासाठी देशमुख मालकांनी आटोकाट प्रयत्न करून तो दवाखाना इथं उभा केला. त्यानंतर आमच्या भागात एक गार्डन दिलं, त्यानंतर एक समाज मंदिराचं काम दिलं. रस्ते तुम्ही आज बघताय, तुम्ही ज्या रस्त्यावर थांबला, असे भरपूर प्रकारचे कामं. आणि डेव्हलपमेंटमध्ये तर भाजपला तुम्ही गिनतीच करू नका, तुमची तुतारी इथं चालणार नाही हे आम्ही सांगायची गरज नाही, तुम्हाला जनता दाखवेल मतपेटीतून.
ह्या भवानीपेठ भागामधील जे बालेकिल्ला भाजपचा म्हणला जातो त्या भाजपच्या बालेकिल्ल्यातून जे शिपाई सालेदार आहेत ते भाजपचे, त्यांच्या भाजपच्या बालेकिल्ल्यातून शिपाईच्या तोंडातनं किंवा त्यांच्या भागातनं जो तुतारीचा सूर निघत आहे तो कितपत या महायुतीला घातक ठरेल की योग्य ठरेल?
ते थोडे असते सोडलेले चमचे म्हणलं तर त्यांना काय चालेल, चमचे म्हणलं तरी बी तुम्ही म्हणू शकता त्यांना. राहिले विषय आले, 4 कार्यकर्ते जर तुम्ही सोडले तर तुम्हाला जनता, हे माझी लाडकी बहीण असू द्या, आज तुम्हाला राशन फुकट असू द्या, 3 गॅस तुम्हाला मोफत मिळत आहेत, ही जनतेला दिसत आहे सगळं की मोदी सरकारने आज विजयकुमार देशमुख मालकाने लाडक्या बहिणीच्या माध्यमातून 1 लाखाहून अधिक महिलांना शहर उत्तरमधल्या त्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. ती लाडकी बहीण दाखवेल मतपेटीतून. तुम्ही किती जरी येऊन इथं तुतारी जरी वाजवायचा प्रयत्न केला, तुमची तुतारी वापस पाठवल्याशिवाय हा बालेकिल्ला सोडणार नाही.
या बालेकिल्ल्यातनं किती तुम्ही लीड देऊ शकाल भाजपला?
आम्ही मागच्या टायमाला 2000च्या आसपासचा लीड दिला होता. या प्रभागातून, आमच्या वार्डामधून 2000चा लीड दिला होता. त्यावेळेस मोजकेच कार्यकर्ते बाहेर पडले होते. यावेळेस भरपूर संख्येत कार्यकर्त्याची टीम व महिला, तुम्ही आज प्रभाग क्रमांक 1ची रॅली पण बघितलेली आहे. प्रभाग क्रमांक 1च्या कॉर्नर सभा बी बघत आहे. हजार हजारच्या संख्येने महिला त्या ह्याच्यासाठी कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत. 2000च्या आसपास पब्लिकने शहर उत्तरची टॉपची रॅली त्या बालेकिल्ल्याने दाखवून दिली की बालेकिल्ला भाजपच्या सोबत आहे, मालकाच्या सोबत आहे, कायम असाच राहील.
खूप खूप धन्यवाद सर, आपण जी माहिती दिलेली आहे आज मला वाटतं जणू या महायुतीचा खरोखर इथं विजय निश्चित आहे. खूप खूप धन्यवाद sir. Maharashtra Police News 24 Solapur, cameraman Alauddin Patel सह लक्ष्मण शापूरकर. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.